श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्री स्वामी समर्थांची सेवा करताना या गोष्टी नक्की करा, अशक्यही शक्य करतील स्वामी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनात विश्वास निर्माण होतो. अशक्यही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे. स्वामींवरील श्रद्धा, स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यांमुळे कोट्यावधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारेही अनेक भाविक आहेत. परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी अवश्य लक्षात ठेवणे गरजेचे आहे. या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे शुभफल अधिक चांगल्या पद्धतीने मिळू शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. म्हणूनच आज आपण स्वामींच्या सेवांमध्ये कोणकोणत्या गोष्टी कराव्यात याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. अनेकदा आपण नियमित सेवा, उपासना, नामस्मरण करत असतो तरी त्याचे फल मिळत नाही, मिळते की नाही याबाबत मनात शंका निर्माण होते. गोष्टी सकारात्मक घडत नाहीत असे वाटू लागते. अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की नकारात्मकता निर्माण होऊ लागते. मात्र असे घडत असेल तर स्वामींवरील विश्वास कायम ठेवावा असा सल्ला दिला जातो. आपण जे करतो ते अधिकाधिक प्रामाणिकपणे करावे असे सांगितले जाते. तसेच आपल्याकडून काही चूक होत नाही याबाबत चिंतन करून स्वामीसेवा सुरू ठेवावी असे म्हटले जाते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की स्वामींची सेवा करताना आपण नेमके काय करावे? तर स्वामी सेवा करत असाल तर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी. स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून घ्यावी. धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसेल तर तिन्ही सांजेला दिवे लागण्याची वेळ ठरवावी आणि त्याच वेळेला दररोज नियमितपणे स्वामी सेवा करावी. एकदा वेळेचा मनात संकल्प केला की काही झाले तरी ती वेळ चुकवू नये. त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटोसमोर ठेवावा. देवासमोर दिवा लावावा. स्वामींना दिवा अर्पण करावा. त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती दाखवावी. शक्य असेल तर गोडाचे काही नैवेद्य म्हणून ठेवावे.
अगदी दूध किंवा साखर ठेवली तरी चालू शकेल. यानंतर स्वामींची मानसपूजा करावी. तसेच स्वामी चरित्र सारामृताचे पठण करावे. याचे 21 अध्याय आहेत. दररोज 3 अध्यायाचे पठण केले तरी 7 दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकेल. पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणास सुरुवात करावी. यानंतर स्वामी महाराजांचा Tarak mantra म्हणावा. तसेच किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. एकापेक्षा अधिक माळ जपल्यास उत्तमच, परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करावे. शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी. शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी, खंड पडू नये. काही अपरिहार्य कारणास्तव सेवेत खंड पडल्यास क्षमायाचना, स्वामी समर्थांची मनापासून क्षमायाचना करावी. तसेच पुन्हा संकल्प करून सेवा सुरू करावी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींवर दृढ विश्वास ठेवावा. ही सेवा करताना निशंक मनाने करावी. कोणताही किंतु मनात ठेवू नये. त्याचबरोबर ही सेवा करत असताना आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. स्वामी श्री समर्थांमध्ये कधीही नामजपामध्ये कधीही खंड पाडू नका. त्याचबरोबर स्वामी सेवक करत असताना कोणत्याही प्रकारचे खोटे बोलणे आपल्या मुखातून जाऊ देऊ नये. गोरगरिबांना मदत करावी आणि निस्वार्थ मनाने ही सेवा कराल तर नक्कीच त्याचे फळ देखील तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. अशा प्रकारे स्वामी सेवा करत असताना जे नियम आहेत हे आपण पाळावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.